नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या सेशनमध्ये आपण आर्टिकल्स म्हणजेच उपपदे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. मागील सेशनमध्ये आपण अ आणि ॲनचा अभ्यास केलेला आहे. आता ह्या सेशनमध्ये आपण द चा अभ्यास करणार आहोत. पहा, अ आणि ॲन ह्या लेक्चरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, पाहून घ्या. आणि वरती आय बटनमध्ये पण देते, पाहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पहा, आर्टिकल्स म्हणजे काय हे लक्षात घ्या आधी, की म्हणजे काय उपपद. आता ह्या आर्टिकल्सचे तीन अर्थ होतात. पहिला आहे उपपद, दुसरा आहे लेख आणि तिसरा आहे कलम किंवा कायदा. काय? कलम किंवा कायदा. जसं की आपण म्हणतो ना की आर्टिकल 370, आता मध्येच आर्टिकल 370 हटवलं आहे की नाही जम्मू काश्मीरमधून, मग त्यावेळेस त्या आर्टिकलला तुम्ही काय म्हणू शकता? कलम. बघा, तीन अर्थ होतात. आता इथं ग्रॅमॅटिकली त्याचा अर्थ काय आपल्याला घ्यायचा आहे? उपपदे. काय? उपपदे. आता मग उपपदे काय आहेत? दोन प्रकारची उपपदे. बघा, पहिलं जे आहे इनडेफिनेट आर्टिकल्स. इनडेफिनेट आर्टिकल्स म्हणजे काय की अनिश्चित उपपदे, अनिश्चित वाचक असं म्हणू शकता का. आता हे कोणते कोणते आहेत हे लक्षात घ्या. हे आहे तुमचे अ आणि ॲन. आता अ बघा, फॉर एक्झाम्पल अ बॉय. आता लक्षात काय घ्यायचं आहे की इथं बरीच मुलं आहेत, त्यांच्यापैकी कुठला तरी एक मुलगा. आपण स्पेसिफिक नाही म्हणत की तो एकच मुलगा, राईट? कोणता तरी एक मुलगा, राईट? त्यावेळेस आपल्याला काय वापरायचं? A boy. नंतर आहे ॲन. याचे पूर्ण नियम मी दिलेले आहेत, लेक्चर पाहून घ्या तुम्ही, पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि वरती आय बटनमध्ये पण दिलेली आहे. अन एलिफंट म्हणजे हत्ती. आता पहा, फॉरेस्टमध्ये बरेच हत्ती असतात, मग त्यांच्यापैकी कुठला तरी एक हत्ती, आपण स्पेसिफिक हत्तीबद्दल बोलत नाहीये की तोच एक अमुक अमुक हत्ती, राईट? स्पेसिफिक हत्तीबद्दल नाही, फक्त कोणत्या तरी एक, त्यांच्यापैकी कुठला तरी एक हत्ती असू शकतो. त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? अँड. हे तुम्हाला मी थोडक्यात सांगितलेले आहे. पहा, ह्याचे नियम पूर्ण मी त्या लेक्चरमध्ये दिलेले आहेत, पाहून घ्या. आता त्याच्यानंतर आहे दुसरा प्रकार, तो आहे डेफिनेट आर्टिकल्स. म्हणजे काय? निश्चित वाचक उपपदे.
बघा, ह्याच्यामध्ये वापर होतो तुमच्या द चा. कशाचा? द. काय? द. बघा, आता तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही एखाद्या वस्तूविषयी किंवा गोष्टीविषयी किंवा व्यक्तीविषयी, स्पेसिफिक व्यक्तीविषयी बोलत आहात. थोडक्यात सांगतो तुम्हाला, व्यक्तीविषयी बोलत आहात त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? द. काय? द. बघा, अगोदरपासून तुम्हाला माहीत असलेल्या, पहिला नियम, अगोदरपासून माहीत असलेल्या व्यक्तीविषयी किंवा गोष्टीविषयी आणि नंतर परत त्याला तुम्ही दुसऱ्या वाक्यामध्ये बोलताय. बघा, तुम्हाला डेफिनेशन सांगतो मी, तुमच्या लक्षात येऊन जाईल. अगोदर माहीत असलेल्या किंवा ज्याच्याविषयी आपण पूर्वीच बोललो आहोत अशा व्यक्ती अथवा वस्तूविषयी, वस्तूच्या पूर्वी आपल्याला काय वापरायचंय? द वापरायचंय. बघा, तुम्हाला एक्झाम्पल देतो, मग लक्षात येऊन जाईल. हे द म्हणजे कशामध्ये येतं? डेफिनेट आर्टिकल्स मध्ये येतं. ओके, हे लक्षात घ्या. आणि अनिश्चित मध्ये काय येतं? अ आणि अन. हा कन्सेप्ट तुमचा क्लिअर करून घ्या. आता बघा, तुम्हाला एक उदाहरण देतो मी. My brother gave me a pen and the pen is lost. बघा, my brother gave me a pen म्हणजे माझ्या भावाने बाजारातनं कुठला तरी एक पेन आणला. नंतरच्या वाक्यामध्ये काय लागलं त्याला? द. म्हणजे काय झाला? तो एक स्पेसिफिक पेन झाला. म्हणजे तुम्ही एक निश्चित पेनाविषयी बोलत आहात, राईट? म्हणजे the pen म्हणजे माझ्या भावाने दिलेला पेन काय झाला आहे? हरवला आहे. अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचंय? पहिल्या वाक्यात जरी अ असलं, मग दुसऱ्या वाक्यामध्ये तुम्हाला काय वापरायचंय? त्या नामापूर्वी द वापरायचंय. बघा, त्याच्यानंतरचा नियम आहे तुमचा जगामध्ये एकमेव. जगात अशा गोष्टी ज्या की काय आहेत? एकमेव. जसे की बघा, the sky एकमेव आहे. त्या स्कायच्या आधी तुम्हाला काय वापरायचंय? द. नंतर आहे द सन, म्हणजे सूर्य एकमेव आहे, म्हणून त्याच्या आधी काय वापरायचंय तुम्हाला? The. The moon आहे की नाही, त्याच्या आधी काय वापरणार तुम्ही? द. कारण की हे जगामध्ये काय एकमेव आहे. आपल्याला दोन चंद्र आहेत का? नाही, आपल्याला एकच चंद्र आहे, म्हणजे एकच मून आहे. पण काय ते युनिव्हर्समध्ये बघा, तुम्ही आता इंडियामध्ये आहात, तुम्हाला चंद्र दिसतो. तुम्ही अमेरिकेत गेले, तुम्हाला तोच चंद्र दिसणार, तिथं काय वेगळा दिसणार नाही. त्याच्यामुळे ते काय आहे? एकमेव आहे, म्हणून त्याच्यापूर्वी आपण काय वापरणार? द. आता पहा, त्यानंतरचा पहा नियम आहे. त्यानंतरचा जगामध्ये, सॉरी, पर्वत नद्या, नंतर आहे समुद्र, बेटे, नंतर आहे वर्तमान पत्र इत्यादींच्या पूर्वी तुम्ही काय वापरू शकता? द. जसे की बघा, फॉर एक्झाम्पल बघा, आता हे जे नाम असणार आहे ना, त्याचं पहिलं अक्षर तुम्हाला कॅपिटल घ्यायचं आहे, the Himalayas. Okay, इथं येईल द गंगा. आता ही गंगा काय नाव आहे, रिव्हरचं नाव आहे. बघा, जे नाव असतं त्याचं पहिलं अक्षर हे नेहमी कॅपिटल असतं आणि द त्याच्यापूर्वी काय द. त्याच्यानंतर आहे बेटे म्हणलं तर बघा द अंदमान निकोबार बेटे, है की नाही, म्हणजे the Andaman Nicobar islands असंही म्हणू शकता. त्यानंतर आहे वर्तमानपत्र. बघा, इथला द मला कॅपिटलमध्येच घ्यावं लागणार आहे. नंतर त्याचं नाव आहे पेपरचं the times of India, म्हणजे वर्तमानपत्राच्या आधी पण तुम्हाला काय वापरायचंय? द. बघा, तुम्ही वर्तमानपत्र जर वाचत असाल त्याच्यामध्ये तुम्हाला द चा वापर हा बऱ्यापैकी तुम्हाला दिसून येईल, पण त्यासाठी तुमचं वाचन हे स्ट्रॉंग असलं पाहिजे. बघा, आपण अ आणि ॲन आणि द हे का वापरतो? कारण की हे एक विशेषण आहेत आणि ही वापरल्यानंतर तुमची ही इंग्रजी भाषा ही समृद्ध होते. आलं का लक्षात? जसे की बघा, काय काय वेळेला आपण असे म्हणतो I have a child. इथं अ चा अर्थ काय होतो? एक असा होतो, बरोबर. I have an apple म्हणजे माझ्याकडे काय एक सफरचंद आहे, बरोबर. त्यावेळेस तुम्हाला काय की असा बोध होतो की त्याच्यातनं एक असा अर्थ होतो, बरोबर. आता इथं द हे काय तुमचं निश्चित उपपद आहे. आता हे झालं दुसरं. त्याच्यानंतर आहे पवित्र धर्मग्रंथ. हे वाटलंच तर लिहून घ्या, समजून घ्या. त्याच्यानंतर काय पवित्र धर्मग्रंथ. बघा, जगामध्ये पवित्र धर्मग्रंथ भरपूर आहेत. आपला आहे महाभारत, रामायण, अजून काय आहे काय असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघा, तिसरा आहे धर्मग्रंथांच्या पूर्वी. जसं की बघा, फॉर एक्झाम्पल महाभारताचं एम हे कॅपिटल, the Mahabharat. नंतर आहे द रामायण, नंतर येईल द कुराण, नंतर येईल the Bible. बघा, असे विविध धर्म आहेत जगामध्ये. त्या धर्मग्रंथांच्या म्हणजे जे काही आपले धर्मग्रंथ आहेत त्याच्या सुरुवातीला तुम्हाला काय वापरायचंय? द वापरायचंय, कारण की ते काय जगामध्ये एकमेवच आहेत ना. त्याच्यानंतर आहे सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये कुठं?
सुपरलेटिव्ह डिग्री मध्ये पण विशेषणापूर्वी, विशेषणापूर्वी. जसे की बघा, for example, Rahul is the cleverest boy in the class. म्हणजे हे जे विशेषण आहे त्याच्यापूर्वी तुम्हाला कुठल्या डिग्रीमध्ये वापरायचं आहे? सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये. ओके, त्याच्यानंतर आहे पाचवं. पाचवं आहे क्रमवाचक. क्रमवाचक विशेषणापूर्वी, क्रमवाचक विशेषणा. आधी क्रमवाचक हे समजून घ्या. क्रमवाचक म्हणजे काय असतं की तुमच्या ऑर्डिनल्स, म्हणजे आपण म्हणतो ना की 1ला आपण फर्स्ट म्हणतो, 2ला आपण सेकंड म्हणतो. त्यावेळेस तुम्हाला काय म्हणायचं? The first, the second, the third, the 10th, हे की नाही? असं ज्यावेळेस तुम्हाला वापरायचं असेल त्या क्रमवाचक विशेषणापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय? द. बघा, for example, the first, the second, नंतर आहे the third, नंतर आहे the fifth, the sixth, the 10th, हे की नाही? म्हणजे क्रमवाचक विशेषणापूर्वी तुम्हाला त्यावेळेस काय वापरायचं आहे? द. त्यानंतरचा आहे 6, म्हणजे वाद्य, वाद्यांच्या नावापूर्वी. जसे की वाद्य असतील म्हणजे आपण जे वाजवतो, एक म्हणजे गाणी वाजवताना बघा बॅक साईडला म्युझिक असतं आणि नंतर त्याच्यामध्ये ढोल, बरेच काही वाद्य असतं, गिटार असतं, नंतर व्हायलिन असतं, हे की नाही? ते जे वाद्य आहेत ना त्याच्या आधी तुम्हाला काय वापरायचं आहे? द वापरायचं. जसं की बघा, the guitar, the violin, नंतर the flute, जे काय असेल वाद्य त्याच्यापूर्वी तुम्हाला काय वापरायचं आहे? The. I hope तुम्हाला हे सगळं लक्षात आलं असेल आणि हे वाटलं तर तुम्ही लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून सगळे नियम लिहून घ्या. आणि अ अँड चंही लेक्चर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, पाहून घ्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि हा ही माहिती तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. शेअर म्हणजे अशी शेअर करा की त्यांना ही जेन्युइन माहिती मिळाली पाहिजे. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण मॉडेल ऑक्झिलरी हे शिकणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.